विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी निबंध मी जनसेवक झालो तर पाहणार आहोत. मी जनसेवक झालो तर. जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे, कारण ईश्वर म्हणजेच देव कुठल्या देवळात नसून माणसातच आहे. आपल्याला ईश्वराची भक्ती पूजा करायची असेल तर आपण गरजूंना मदत करून त्यांची सेवा केली पाहिजे. जनसेवा करणे म्हणजे साक्षात ईश्वराची सेवा करणे होय. म्हणून मला जनसेवक व्हायला आवडेल. मी जनसेवक झालो तर आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेक शोषित, पीडित, गरीब, अपंग, निराधार लोक बघतो. त्यांना सर्वप्रथम मी मदत करण्याचा प्रयत्न करीन. हे करणे म्हणजेच माझ्यासाठी ईश्वर सेवेपेक्षा श्रेष्ठ आहे. आपल्या भारतभूमीला अनेक थोर विचारवंत महापुरुष लाभले आहेत, ज्यांनी लोककल्याणासाठी अनेक कार्य केले. या थोर व्यक्तींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मला जनसेवक व्हायला खूप आवडेल. मी निस्वार्थी मनाने जनसेवा करण्याचा प्रयत्न करेन. गरजूंना मदत केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरची जो आनंद पाहायला मिळतो तो कुठल्याही आनंदापेक्षा माझ्यासाठी मोठा आहे. त्यामुळे तो आनंद पाहण्यासाठी मला जनसेवक व्हायला आवडेल. जो दुसऱ्यांसाठी जगतो तोच खरा जगतो. तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अशा प्रकारे समाजात खूप मोठी दरी निर्माण झालेली आहे. ही निर्माण झालेली दरी कमी करण्यासाठी मला जनसेवक व्हायला आवडेल. मी जनसेवक झालो तर समाजसेवेच्या संकल्पनांना हातभार लावू शकेल. अशा अविरत प्रयत्नांतून समाजाला बदलण्याचा प्रयत्न करेल. जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे, त्यामुळे मला जनसेवक व्हायला आवडेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कुठल्या विषयाचा निबंध हवा आहे ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.